तर आता उन्हाळा चालू झाला आहे. उन्हाळा चालू झाला म्हणल्यावर आपल्या घरातील उन्हाळी वाळवणाला प वाळवणी पदार्थाला सुरुवात झाली. तर आज आहे ना मी वडे करणार आहे. वडे म्हणजे सांडगे. तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर मी कशा पद्धतीने वडे करते ते. उन्हाळा चालू झाला म्हणजे प्रत्येक घरामध्ये उन्हाळी पदार्थ केले जातात. कोणाच्या घरात म्हणजे प प्रत्येकाच्या घरातली पद्धत ही वेगवेगळी असते. कोणाची पद्धत कशी असते, कोणाची कशी असते. तर माझी पद्धत कशी आहे सांडगे बनवायची हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे ना सका दहा वाजले, आता दहा वाजता म्हणजे सर्व घरातली कामं आवरली माझी, स्वयंपाक वगैरे सर्व झालंय. पण आता आहे ना मला वडे करायचे आहे म्हणजे सांडगे. तर त्यासाठी ना मी पहाटे पाच वाजता डाळी भिजत टाकल्या होत्या, तर त्या चांगल्या मस्त भिजल्या आता. तर तुम्हाला दाखवते मी. तर दोन किलोच्या प्रमाणामध्ये मी डाळी घेतल्या आहे. एक किलो मुगाची डाळ ही आणि ही हरभऱ्याची डाळ आहे म्हणजे चणा डाळ, ती अर्धा किलो घेतली आणि मठाची डाळ ती अर्धा किलो घेतली आहे. सर्व डाळी छान अशा भिजल्या आहे आणि दोन तीन पाण्याने ना चांगल्या धुवून घेतल्या आहे मी. तर हे बघा मस्त डाळी भिजल्या आहे. दोन किलोचं प्रमाण आहे. एक किलो मुगाची डाळ आहे आणि अर्धा किलो आहे ना चणा डाळ आणि अर्धा किलो मठाची डाळ आहे. तर आता ह्या डाळी ना मी सर्व उपसून घेते चाळणीवरती, म्हणजे त्याचं पाणी ना निथरून जाईल आणि त्यानंतर आपण मिक्सरमधून डाळणार आहे. तर हे बघा आपण मठाची डाळ पण चाळणीत उपसून घेतली आहे आणि चणा डाळ पण हर उपसून घेतली चाळणीमध्ये, फक्त मुगाची डाळ राहिली आहे. तर याचं पाणी निथरेपर्यंत मग ती डाळ पण उपसून घेते. पण अगोदर आहे ना आपण मसाला वाटून घेऊ. आपण आपल्याला म्हणजे वड्यांसाठी काय काय लागतंय ते दाखवते मी तुम्हाला. तर बघा आपण आहे ना एवढा मसाला काढून घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, लाल तिखट हे आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, आपल्याला कसं तिखट फिक्कं पाहिजे त्या प्रमाणात. इथं हिंग घेतलाय मी, पोहे खायचा एक चमचा हिंग घेतलाय, दोन चमचे ओवा घेतलाय, दोन चमचे जिरे घेतले आणि आवडीनुसार मीठ घेतलंय. मीठ पण आपल्याला जसं लागेल तसं. पण आता ओवा आणि जिरे आहे ना हे मिक्सरमधून बारीक पावडर करून घेते मी. यामध्ये ओवा आणि जिरे दोन दोन चमचे बारीक करून घेते. बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. हे बघा रवाळसर. आता आपण हे साईडला ठेवू आणि डाळी वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला मठाची डाळ घेते. याच्यात पाणी बिलकुल नाही टाकायचं आणि डाळ पण आहे ना रवाळसरच वाटायची आपल्याला, रवेदार, जास्त बारीक नाही वाटायची.
तर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने ना डाळ वाटून घ्यायची रवाळसर. तर हे बघा जास्त बारीक नाही करायची आपल्याला, अशा पद्धतीनंच वाटून घ्यायची. आता मी काढून घेते ही. तर आता आहे ना मठाची डाळ सर्व वाटून झाली आहे. त्यानंतर चणा डाळ वाटून घेते मी. चण्याची डाळ पण पूर्ण अशी सुकून घेतली आहे, म्हणजे पाणी बिलकुल नाही त्यामध्ये, कोरडी डाळ आहे. तर एक बॅच वाटली मी, आता ही दुसरी वाटती आहे, ती पण आहे ना रवाळसरच वाटून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे डाळी वाटून घेते ते. तर सहजपणे आपल्याला मिक्सरमधून अशा बारीक रवाळसर डाळी वाटून भेटतात. हे बघा अशा प्रकारे. आणि दोन्ही पण आता मुगाची पण डाळ आहे ना मी अशाच प्रकारे वाटून घेते. जशी चणा डाळ आणि मठाची डाळ वाटून घेतली ना त्या प्रकारेच मुगाची डाळ वाटून घेते. तर आता आहे ना मुगाची डाळ पण सर्व वाटून झाली आहे, एकच बॅच राहिली शेवटची. तर त्यामध्ये लसूण टाकून घेते. लसूण म्हणजे आपल्या आईला हाता हाताने तोडायचे आहे ना वडे, तर त्यामुळे ना लसूण मी डाळीमध्येच टाकून घेते, म्हणजे बारीक होऊन जातो तो पण. तर चला आता सर्व डाळी ना माझ्या वाटून झाल्या. या बघा मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतल्या आहे, म्हणजे आपल्याला सर्व मसाले ना मिक्स करायला सोपं जाईल. तर आता आहे ना शेवटी मुगाची डाळी राहिली होती ना ती पण काढून घेतली. इथं मसाले पण काढून घेतले मी, तुम्हाला मी अगोदरच दाखवले होते. एक दोन चमचे जिरे, दोन चमचे ओवा, त्याचं मी बारीक पावडर करून घेतली आहे. त्यानंतर हिंग टाकलं आहे एक चमचा, मीठ टाकलं आहे दोन चमचे मीठ मीठ घेतलं आहे दोन किलोला. आणि आवडीनुसार तिखट टाकायचं आहे, मी तेवढं पण टाकलं आहे, तीन चमचे होतं तिखट, पोहे खायचे तीन चमचे, तर पण तेवढं पण टाकून दिलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकली हिरवीगार. आणि आता आहे ना सर्व चांगलं मिक्स करून घेते. पातेल्यात आहे ना एकदम सहजपणे सगळं मिक्स होतं. आणि हे ना हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने किंवा उचटणीच्या साहाय्याने नाही करायचं, कारण ते सगळीकडे लागल्या जात नाही. हाताने ना व्यवस्थित चांगलं मिक्स होऊन जातं. हे बघा अशा प्रकारे. तर आता हे सर्व चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण वडे तोडून घेऊ. हे बघा असं मिक्स झालं आहे. तर आता मी बाहेर आली वडे तोडण्यासाठी.
करायला थोडंसं पाणी लावून घेते हाताला. नाही बघा असं करायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने ना तोडायचे.
तर आमच्याकडे ना अशा हाताना पण तोडले तोडता वडे आणि चाळणीच्या म्हणजे झाऱ्याच्या साहाय्याने पण असे झारून घेतात वडे, ते पण मी दाखवल तुम्हाला एका पुढच्या वेळेस रेसिपी. तर आता सध्या आहे ना हाताने तोडून घेणार आहे. तर हे वडे खायला ना खूप छान लागतात. तर तोडायला ना थोडा वेळ जातो, पण आहे ना चव छान येते ह्या वड्यांची. तर असे एका ताटामध्ये ना आधी तोडून घेते, त्यानंतर आहे ना वरती गच्चीवर जाणारे आम्ही कागदावर तोडणारे. कागद पण अंथरला आहे, पण अगोदर आहे ना खाली ताटामध्ये तोडून घेते मी. आता घरामध्येच आहे म्हणजे बाहेर, तर तिथं तोडून घेते एका ताटामध्ये. त्यानंतर मग आम्ही वरती गच्चीवर जाऊ आणि कागदावर मग तोडून घेऊ वडे. तर हे बघा अशा प्रकारे ना आम्ही वडे तोडून घेतो. मला जोडी दीदी पण आहे, दीदी तोडू लागते मला वडे.
तर हे बघा, आम्ही एवढे वडे तोडले, आपण सांडगे म्हणतो त्याला. तर बराच वेळ लागतो. उन्हाळ्यातील पहिले वाळवणाला सुरुवात झाली सांडग्यांपासून. तर सांडग्यांपासूनच सुरुवात करतात, म्हणून मी पण सांडग्यांपासूनच सुरुवात केली. आणि काय माहिती का, प्रत्येक घरामध्ये हे वाळवण्याचे पदार्थ केले जातात, पण प्रत्येक घरातली ही पद्धत वेगवेगळी असतात. कोण कशा पद्धतीने करतं, कोणी झारून पण करतं, कोणी मिक्स डाळीचे करतं, कोणी मठाच्या डाळीचेच करतं, कोणी म मठाच्या आणि मुगाच्या डाळीचे करतं. तर अशा पद्धतीने हे सांडगे केले जातात. तर मी मिक्स डाळीचे केले, मठाची, मुगाची आणि उडदा याची सॉरी हरभऱ्याची, चणा डाळीचे असे सांडगे केले.
हरभऱ्याची.
तर बघा आता झाले पण हे तोडून, एवढे दोन किलोचे एवढे सांडगे झाले. पीठ पण संपलंय आमचं आता. तर आता आम्ही दोन दिवस चांगले वाळून देऊ हे, आणि त्यानंतर मग तुम्हाला भाजी करून दाखवू. तर बघा एवढे सांडगे आम्ही तोडून घेतले दोघींनी, दीदी पण होती मला जोडी, आणि दोन ताटामध्ये पण तोडलेले. तर आता हे ना दिवसभर उन्हामध्ये वाळून देऊ, त्यानंतर संध्याकाळी काढून घेऊ. तर आहे ना वडे काय वाळले नाही आमचे, वडे आम्ही काढलेच नाही. तर आता आहे ना उद्या म्हणजे टाकायला बी आम्हाला तोडायला पण वेळ लागला होता ना, तर उद्या आहे ना भर चांगले वाळून जातील. दुपारून ऊन पण नव्हतं आमच्याकडे एवढं खास, त्यामुळं. तर आता आहे ना मी मळ्या म्हणजे मळ्यामध्ये गेली होती वडे तोडल्यानंतर आम्ही कांद्याला आहे ना खात मारली, आणि त्यानंतर आहे ना येवल्याला गेली होती मसाले आणण्यासाठी. तर मला आहे ना गोडा मसाला आणि मालवानी मसाला करायचा आहे ना, तर त्यासाठी मी मसाले आणायला गेली होती. मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा मी मसाले आणले. मला मालवानी मसाला आणि गोडा मसाला करायचा आहे, तर ऑर्डर आहे मला मालवानी मसाल्याची आणि गोडा मसाल्याची. तर त्यासाठी ना मी मसाले आणायला गेली होती ना, मालवानी मसाला करायचा आहे याचा मला. तर उद्या मी तुम्हाला डिटेल रेसिपी दाखवलंच. मी उद्या बनवणार आहे मालवानी मसाला आणि गोडा मसाला. तर सर्व मसाले मी तुम्हाला उद्याच दाखवते काढून. तर आता फक्त सांगितलंय मी मसाले आणले ते. तर चला आता
मसाल्याचं मटेरियल आणलं तो.
हो मटेरियल आणलंय, मसाला खडा मसाला आणला म्हणजे.
मस
तर ते बनवायचं आहे. आणि हळद पण आहे, हळदीची पण ऑर्डर आहे दोन किलोची, पण मी एक किलो हळद आणली आहे, शिल्लक एकच किलो होती. मी ज्या दुकानात मसाला घेते ना त्याच्याकडं मला जी पाहिजे ती ह हळद सेलम हळद एकच किलो होती, बाकीची होती पण मी ती आणली नाही, कारण सेलम हळद आहे ना एकदम शुद्ध हळद अस हळद पावडर बनते, याच्यावर केमिकल वगैरे काही नसतं आणि हळदीला कलर पण खूप छान येतो याने. तर हे बघा अशा प्रकारचे हळकुंड असतात हे. तर हे बघा अशा प्रकारचे हळ हळकुंड असतात ना सेलम हळदीचे. तर ही हळद आहे ना, हे बघा हाताला पण लगेच कलर लटक म्हणजे हळद लटकते ती, याच्यात केमिकल वगैरे काही नसतं. तर हे बघा सकाळी मी वडे केले होते, आता आहे ना भरपूर वेळ झाला आहे, अजून काही वाळले नाही ते चांगले. तर उद्या आहे ना म्हणजे दोन दिवस ऊन द्यावाच लागतं वड्यांना. तर बघा असे वडे झाले, काही निघतायत काही निघत नाही, तर उद्यापर्यंत आहे ना मस्त निघतील. तर बघा हे असे वडे वाळले, कागदावरचे निघतील एखाद्या कागदावरचे निघताय, पण तरी पण आहे ना त्याला उद्या ऊन द्यावा लागल. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे. आज बनवलेले सांडगे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.